नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपला आजचा प्रवास असणार आहे पंढरपूरचा. तर आपण पंढरपूरला निघालेलो आहोत. तर आपली आजची MSRTCची बस नाही आहे, आपली इनोवा नाही आहे, वॅगनर नाही आहे, तर आपल्याकडे सोबत आहे आज मारुती सुझुकीची इर्टिगा. तर आपल्यासोबत आपली मित्रमंडळी पण आहेत. आपण पंढरपूरचा आजचा प्रवास करणार आहोत. होऊ शकता अक्षयला तर तुम्ही ओळखता, अक्षय, सागर आणि आपला नवीन पाहुणा म्हणजे तन्मय. तर ही गाडी आहे तन्मयचीच आहे आणि आपण तन्मयचीच गाडी घेऊन चाललो आहोत पंढरपूरला. तर इर्टिगाची गाडी आहे, मारुती सुझुकी इर्टिगा. सो मंडळी बघू शकता, आम्ही आलो होतो आता फूड मॉलला, थोडासा नाश्ता करूया. भाईंदरपासून व्हिडिओ चालू नाही केला, रूट आपला मोठा आहे. भाईंदरपासून जर व्हिडिओ चालू केला असता तर भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता. जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करण्याचा प्रयत्न आहे. तर थोडा पोटभर आम्ही खातो पितो, मग आपल्या पंढरपूरच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मंडळी, वाजले 3 आणि आता आम्ही निघालो नाश्ता वगैरे करून. तर आम्ही भाईंदरवरून जेव्हा निघालो ना, तर गाडीची व्यवस्थित पूजा वगैरे केली. तुम्हाला मी सिनेमॅटिकमध्ये आता दाखवतो. पूजा वगैरे केली आणि भाईंदरवरून निघालो. तर भाईंदरवरून मी काय जास्त केलं नाही. तर आता तुम्ही बघू शकता तन्मयच गाडी चालवतोय, त्याच्या बाजूला बसलाय अक्षय आपला, आणि आम्ही दोघं सागर आणि मी मागे बसलेलो. कारण अक्षय आम्हाला बसायला पुढे देतच नाही.
नाही नाही, मी तर इकडेच बसतो तन्मयच्या बाजूला.
चला तर तुम्हाला आता जरा रोड वगैरे दाखवतो, मग पुढे आपण पंढरपूरला पोहोचलो ना तर तिकडचं काहीतरी दाखवतो. चला.
दगड वगैरे काय उडाला असेल.
सो मंडळी 3:45 झालेले आहेत. मस्तपैकी झोपलो होतो, आता जस्ट उठलोय. अजूनपर्यंत आपला तन्मयच गाडी चालवतोय.
ठीक आहे,
बॅलन्स घेऊन कसं जातोय
तो बघ, त्याच्यात टकला उडेल, सगळं उडेल, पण तो चालवतोय.
रामकृष्ण हरी मंडळी, वाजले सकाळचे 6 वाजून 14 मिनटं आणि आता आम्ही 2 तासात पोचणार आहोत पंढरपूरला. तर रात्री थोडीशी झोप आली होती म्हणून झोपून घेतलं, कारण की सकाळी आपल्याला माऊलीचं दर्शन देखील घ्यायचं आहे. आता तन्मय भाऊ आपला आराम करतोय आणि सागर भाऊ आपला गाडी चालवतोय. मॅपमध्ये बघू शकता तुम्ही 2 तास 11 मिनटं बाकी आहेत.
किती येणार तो? कळालं? 1 2 3. हा, 3 स्पीड आहेत आता. आणि हा.
सो फायनली मित्रांनो आम्ही आलो आहोत पंढरपूरच्या भक्तनिवास जवळ आणि पाठी बघू शकता तुम्ही आपल्या विठ्ठलांची मस्तपैकी अशी मूर्ती आहे. तर आम्ही आता भक्तनिवासमध्ये पार्किंगची व्यवस्था बघतोय. गाडी पार्किंगला आम्हाला जागा भेटत नाही, कारण की 2 किलोमीटरच्या आधी आहे ना सगळं काय बंद करून ठेवलेलं आहे. तर गाडी पार्किंग करायला जर भेटली ना तर बरं होईल आम्हाला. माऊलीच्या भूमीत आम्ही आलेलो आहोत. छान वाटतंय, छान वाटतंय. रात्रीचा प्रवास आपला सुरू केलेला आहे.
चला माऊली, गाडीला रस्ता सोडा माऊली, चला चला.
पश्चिम द्वार. तो आपण मंडळी पश्चिम द्वारला आलेलो आहोत. सो मंडळी रूमवर आलो, थोडासा आराम वगैरे केला आणि आता चाललोय दर्शनाला माऊलीच्या. आता मंदिरात जातो, जरा दर्शन घेतो. मंदिरामध्ये तर मोबाईल अलाउड नाही आहे, तर मोबाईल नेत नाही आहे. बाहेर जेवढं दाखवता येईल ना तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर निघूया, जास्त उशीर नको करूया.
पुरा दिवस आपण बाहेर चाललो.
आम्ही चंद्रभागेला आलो आता सध्या आणि चंद्रभागेचं दर्शन वगैरे होतं. पुंडलिक मंदिर आहे समोर, तिकडे चाललोय आम्ही आता. आणि हा दर्शन घ्यायला मंदिरामध्ये, माऊलींचं दर्शन वगैरे घ्यायला.
तर तिकडे आधी दर्शन घेणार, त्याच्यानंतर जाणार आम्ही माऊलीचे दर्शन घ्यायला.
आणि मग नंतरला थोडं पेट पूजा आणि मग नंतर आमचा प्रसाद वगैरे सगळं ते. हे भाई हळू रे, कोण रे
तर मंडळी बघू शकता चंद्रभागेच्या इथे पाणी गुडघ्यापर्यंत आलेलं आहे. चला मंडळी, छान असं झालेलं आहे दर्शन. आता याच पाण्यात आम्ही परत जातोय बाहेर.
नाही, ही इकडली वापीवाले.
फोटो कशाला करायचा, फोटो मध्ये जायचा. सो मंडळी आलेलो आम्ही मंदिराकडे, आता जाणार आहे आम्ही मुखदर्शनाच्या लाईनमध्ये. मुखदर्शनाची लाईन आहे ना, बघू शकता, हा आहे पश्चिम द्वार. मुखदर्शनाची लाईन इथून चालू होणार आहे या साईडून. आपण तिथे जाऊया आधी.
आज काय उभं?
तो मंडळी, आतमध्ये आपल्याला व्हिडिओ करायला भेटणार नाही, त्याच्यामुळे बाहेर जेवढं दाखवायला होईल ना तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
जय.
सर्वांनी चालत राहायचं, अशीच आपली आनंदाची वाणी आपण परिपूर्ण करायची आहे माऊली.
मस्त दर्शन होते आमचं, मस्त होते ना दर्शन,
खूप मजा येते. आता सध्या तरी गर्दी कमी आहे, खूप मजा येते.
एन्जॉयमेंट म्हणतात.
हे बघ, हे सायकलवर आले.
सायकलवरून आले काका, काय नाव तुमचं?
वनकुद्रे, वनकुद्रे, शिरीष वनकुद्रे, कोल्हापूर.
काय नाव? तुम्ही कोल्हापूरवरून सायकल घेऊन आलात? अरे वा, छान. माऊलीचं दर्शन झालं, डायरेक्ट कोल्हापूरवरून आले पंढरपूरला.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
लोकांची भरपूर श्रद्धा आहे, लांबून, खूप लांबून असे लोक आलेले आहेत. जसं की आम्ही आलेलो भाईंदरवरून.
हात वरती करायचा, हात सर्वांनी पांडुरंगापर्यंत आवाज गेला पाहिजे. तेवढ्या लांबून आपण आलो, उत्साह वाटला पाहिजे, दुसऱ्या भाविकांचा उत्साह वाटला पाहिजे.
तुम्ही पण या, अजून 2 दिवस बाकी आहेत, पुढच्या वर्षी पण या.
हात वरती करा. हात कोणाकोणाला हात आहे, हात कोणाकोणाला आहे, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. पांडुरंगापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे, विठुरायाच्या गाभाऱ्यापर्यंत. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. मोठ्या आवाजात म्हणायचंय, मी मोठ्या आवाजात म्हणायचं, एवढे लोक असून आपला आवाज येत नाही. बोला ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा, ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
नाही तो बघा ना काका, एकदम भारी.
चालायचं आहे, अशीच आपली आनंदवारी साजरी करायची आहे. हातवर करा, हाताने टाळ्या मुखाने नाव घ्यायचं. त्या पांडुरंगाने इकडे बघितलं पाहिजे, भक्तांची आलो गर्दी, भक्तांकडे इकडे बघितलं पाहिजे, पांडुरंगाकडे आपला आवाज पोहोचला पाहिजे. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, संत नामदेव महाराज की, सर्व संत की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
माऊली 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 श्री ज्ञानदेव.
जय.
सो मंडळी बघू शकता ती आहे फ्रंट साईड, विठ्ठल मंदिराची ती फ्रंट साईड आहे आणि तिथून आम्ही आता वरती आलो आणि ही बघू शकता ही आहे ती मुखदर्शनाची लाईन आहे पूर्ण तिथपर्यंत.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली. सॉरी.
जोडपा आहे नवीन. अरे अक्षय, बघून घे, तुला पण अजून जोडपा निघाला.
इथं बघा, इथून मुखदर्शन चालू होतं. ही लाईन आहे, अशा वरती शिड्या चढतून असं गोल जाऊन थेट मंदिराकडे जातो. चला तर मंडळी, आलो आम्ही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला तर मंडळी, आलोय आम्ही पूर्ण असं दर्शन घेऊन. आणि मी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू एकच होता, व्ह्यूज आणि पैसे कमवणे हा हेतू नव्हता. माझी एक इच्छा होती पंढरपूरला येण्याची, ती इच्छा फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे मी, म्हणूनच मी हा व्हिडिओ केला होता. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये.
भावाला, आपल्या भावाला खूप लवकरात लवकर सबस्क्राईब करा भावांनो खूप. आणि उद्याचा तर याच्याहून भारी व्हिडिओ असणार आहे आणि तुम्ही आठवण ठेवाल ही गोष्ट.
हा बरोबर, चला Bye bye.
चला, बाय बाय.
मंडळी, वारकरी जे आले आहेत ना त्यांच्यासाठी ते स्प्रे वगैरे बाम लावण्याची सुविधा देखील केलेली आहे.
रामकृष्ण मंडळी.